त्यांच्या देशाचा राष्ट्राभिमानाला जेव्हा डंक मारला गेला तेव्हा ऑलिम्पिक मध्ये बहिष्कार केलेला आहे ते काय सांगतात रे धंदेवाई यांची राष्ट्रभक्ती देश बाजार आहे काल आदरणीय उद्धवजींनी चांगला शब्द वापरलाय देशभक्तीचा बाजार मांडलाय आणि म्हणून या बाजारामध्ये लोक जनतेचा संताप समजला पाहिजे की आमच्या पहलगाम मध्ये तुम्हीच सांगितलं ना आमच्या महिलांना त्यांच्या पतीला विचारण्यात आलं तो हिंदू आहेस कि मुसमान आहे हिंदू म्हणून त्याला गोळ्या मारण्यात आल्या हिंदू वाटतं आतंकवादी राष्ट्र म्हणता तुम्ही त्या आतंकवादी राष्ट्रा बरोबर खेळताय कशासाठी काय गरज आहे का नाही बहिष्कार करतायत तुम्हाला म्हणून आज तिथं नुसता संताप व्यक्त केला जाणार नाही कोणी मॅच पण पाडणार नाही त्रास ठेवून पाठ्यदार हे तर कुळकुळीचं आव्हान आहे ज्यांच्या मनात रगात राष्ट्रपक देलं हे दाखवून देतीलच माझ्या अन्यव्हा एक लोकाला दाखवून द्या माझ्याकडून असं म्हणतात खेळ आणि राजकारण एकत्रित आण हे त्यांच्या सोयीचं असतं त्यांचं त्यांनी आयुष्याचा खेळच पाडलाय ना देशाचा खेळ मांडलाय देशाचा बाजार मांडलाय त्यांकडं त्यांच्याकडनं काय विचार घेतो तुम्ही सोयीच कर म्हणजे तुम्ही म्हणाल तेव्हा तुमच्या रघो मे सिंदूर आहे नाही तेव्हा सिंदूर थंड जात सोडा सोडाव त्याच्यासारखी करप यंत्रणा नाही कोण आहे तिथे घरणेशाहीचा उल्लेख करत ना कोण आहे तिथे अध्यक्ष कोण आहे कोण अध्यक्ष आहे स्वायत्ताचा कुणाचा पुत्र आहे अध्यक्ष बीसीसीआयचा जय शाह आहे ना देशात असलेल्या जयशा आहे ना, ना। मग का का तुम्हाला राष्ट्राभिमान दाखवणार तुम्ही काय ट्रम्पच्या एका आवाजावर शेपटी घातली लोकांत तुम्ही काय सांगता उपस्थित केला होता यंत्रणेच्या संदर्भात काल माननीय सर्वोच्च न्यायालयाने आवाज दिलाय आठवतं सर्वोच्च न्यायालय काल काय म्हणाले ज्या यंत्रणा तपास करणार आहेत त्यांचा सुद्धा तपास होऊ शकतो हे कालच्या सर्वोच्च न्यायालयात पहलगाम वेळी उद्धव ठाकरे लंडनला होते असा आरोप केला त्यांना काही आरोप करू दे हो। लंडनला जाऊन कमी होते आणि अमेरिकेत राहून कमी वाढते अशातला भाग नाही तुम्ही पहलगाम असा विचारता मग पहलगामच्या संदर्भात जेव्हा माननीय पंतप्रधान देशात आणि ते बिहारला का गेले ते का नाही गेले पहलगामला अरे मणिपूरला तर दोन वर्षांनी जातायत काचपट खाली करतायत नाही करा तुम्ही हे सांगूच नका पण पेलगामच्या एवढा हास्सा झाल्यानंतर ते बिहारला गेले आणि इंग्रजीत भाषण केलं बरं का एवढं लक्ष नाही शिवसेने शिवसेने